हॅलो नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला ह्या बारीक रव्यापासून, बारीक म्हणजे 0 नंबरचा रवा आहे हा, या रव्यापासून बिना पाकाचं लाडू कसं करायचं, तर असं छान लागतं ते लाडू खायला आणि सगळ्यांना आवडतील असं लाडू छान होते ते 0 नंबरच्या रव्याचं. तर ते कसं करायचं तर ते बघूया चला. हा रवा घेतलेला आहे 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो, आणि वाटीच्या प्रमाणात म्हटलं तर ही एक वाटी, थोडासा कमी आहे वाटीला. हे आता साखर घेतलेली आहे 200 ग्रॅम, पाव किलो रवा आहे तर 200 ग्रॅम साखर घातलेली, कारण का आम्हाला जास्त गोड लागतं. तुम्हाला थोडं सपक पाहिजे असलं तर थोडी कमी घालायची तुम्ही. ही 200 ग्रॅम साखर घेतलेली. तर ह्याला तूप आता कसं ह्याचं प्रमाण आहे, 1 वाटी रवा, अर्धी वाटी साखर आणि त्याच्यातली पाव वाटी तूप, असं ह्याचं प्रमाण आहे. तर आता ह्याला पाव वाटी तूप घ्यायचं आहे. आता गॅस चालू केलेला आहे, गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता त्यामध्ये रवा टाकायचा आहे. हा बारीक रवा आहे 0 नंबर आहे. आता गॅस बारीकच करायचा आहे, बारीक गॅसवरच भाजून घ्यायचा आहे रवा. आता ह्यामध्ये तूप टाकायचं आहे थोडं थोडं आणि रवा बारीक गॅसवरच भाजून घ्यायचा आहे. आता रव्याला 10 मिनटं झालेली आहेत. बारीक गॅस करूनच रवा भाजायचा आहे, कारण का रवा बारीक असल्यामुळं करपतोय. आता राहिलेले पण तूप घालायचं आहे, चमच्यावर तूप ठेवलेलं आहे. आता 15 मिनटं झालेली आहेत रवा भाजायला घातला आहे. अजून एक 5 मिनटं पाहिजे, कारण का बारीक गॅसवर भाजायला थोडा उशीर लागतो, पण त्याचा कलर चेंज होत नाही. अजून एक 5 मिनटं पाहिजे आहे. आता भाजतच आला आहे तसा. आता रवा भाजलेला आहे, तरी 20-22 मिनटं लागलेले. आता गॅस बंद केलेला आहे. तर आता ह्याला पिठी साखर करून घ्यायची आहे. तर आता गॅस बंद केलेला, आता पिठी साखर करायची आहे. आता साखर बारीक करायची आहे, त्यामध्ये वेलची पण टाकायची आहे. साखर अशी पूर्ण अशी बारीक करायची आहे, फाईन अशी. आता ती रव्यामध्ये टाकायची आहे साखर. रवा तसा गरमच आहे.
आता याला झाकण लावून ठेवायचं 10 मिनिटासाठी. आता 10 मिनिटं झालेली आहेत. साखर आता मुरलेली आहे त्यामध्ये. आता ह्यामध्ये राहिलेलं पण तूप टाकायचं आहे. आता याला मिक्सरला थोडंच फिरवून घ्यायचं आहे, जास्त नाही फिरवायचं, थोडं फिरवायचं. आता हे असं वाटून घेतलेलं आहे. थोडा रवा पण असा कचकच लागत नाही आणि बाइंडिंग पण येतं. आता हे लाडू करायला घ्यायचे आहेत. आता मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता याचं छान आता चोळून घ्यायचं आहे, थोडासा मिक्स करायचा आहे. आणि आता ह्याचे लाडू पण छान होतात, वळायला येतात. तुम्हाला पाहिजे त्या आकारात बांधू शकताय. आता छान असं मिक्स केलेलं आहे. आता लाडू वळून घ्यायचा आहे. छान असं बिना पाकाचे लाडू खायला पण छान लागतात. छान असा झालेला आहे, गोल गरगरीत असा छान. आता असेच बांधून घ्यायचे आहेत. मला अजून एक दाखवणार आहे बांधून. छान असं वळले जातात. कसं छान झालेलं आहे. आता असेच बांधून घ्यायचे आहे सर्व. तुम्हाला एक आता ट्रिक सांगणार आहे मी. हे मिश्रण कसं कोरडं कोरडं होतं आहे, जास्त उशीर होईल तसा, तर त्यामध्ये 1-2 चमचे गरम दूध टाकायचं आहे आणि असं लाडू वळायचं आहे. सुरुवातीला सुरुवातीला छान येतात, पण थोडंसं कोरडं झालं, उशीर झाला थोडासा की मिश्रण थोडंसं कोरडं होतं आहे. त्यामुळे 1-2 चमचे गरम दूध टाकायचं आणि मिक्स करून बांधायचं आहे. कसलं छान झालेलं आहे बघा. आता असेच सर्व करून घ्यायचं. बिना पाकाचे लाडू असे छान कसे झालेले आहेत, गरगरीत असे छान. तुम्हाला एक आता तोडून पण दाखवणार आहे कसं छान झाले आहेत बघा, रवाळ असं छान.
छान असा कुसकुशीत कसला छान झाला आहे, छान झालेले आहेत असं. या पद्धतीने तुम्ही पण करून बघा दिवाळीचा फराळ. लक्ष्मीला रव्याचे लाडू आवडतात, त्यामुळं रव्याचे लाडू आवर्जून केले जातात. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.